आरक्षणात अन्य समाजाने केलेल्या घुसखोरीच्या निषेधार्थ सकल आदिवासी एकता महासंघ व सर्व आदिवासी संघटनाच्या वतीने अकोला महानगरात बोगस घुसखोरी हटाव जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. तर मोर्चाला अकोट क्रिकेट क्लब मैदानातून हा प्रारंभ होऊन मोर्चा टावर चौक, ढिंगरा चौक, गांधी रोड मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. सकल आदिवासी समाजाच्या वतीने अकोला जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले आणि या निवेदनात आदिवासी जमातीत इतर समाजाची घुसखोरी करण्यात येऊ नये, मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी सल्लागार समितीची बैठक त्वरित घेण्यात यावी, आदिवासी जमाती कायद्यात त्वरित सुधारणा करण्यात यावी आदी मागण्या यामध्ये करण्यात आल्या आहेत. तर या मोर्चामध्ये आपल्या न्याय हक्कासाठी आदिवासी समाजातील सर्व महिला, पुरुष, युवक, युवतींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता.
आजचा जो मोर्चा आहे हा सकल आदिवासी एकता महासंघ अकोला आणि अकोला जिल्ह्यातील सर्व विविध उपजमातीच्या आन, गोंड, भिल्ल, प्रधान, हलबी आणि कोरकू आणि मला असं वाटतं गोंड आणि ह्या सर्व टाकणकार समाजाचा एकत्रित मोर्चा होता आणि सर्वांवर होणारे अन्याय अत्याचार सारखेच आहेत. त्यामुळे कुठेतरी इतर समाज जे प्रयत्न करत आहेत घुसखोरी करण्याचा आणि याच्यापूर्वी घुसखोरी झालेली सुद्धा आहे, परंतु पुढे थांबवण्यासाठी आम्हाला काहीतरी करावं लागेल. आमच्या हक्क अधिकारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं रक्षण करावं लागेल, त्यासाठी हा मोर्चा होता. आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि आमच्या 15 मागण्या प्रमुख समोर ठेवलेल्या आहेत आणि या मागण्यांचा तात्काळ शासनाने विचार करावा, अन्यथा आम्हाला यापेक्षाही उग्र स्वरूपाचे मोर्चे काढावे लागतील, अशा प्रकारचं आव्हान सुद्धा आम्ही शासनाला देऊ इच्छितो. धन्यवाद. मी जानकीराम डाखोरे, सकल आदिवासी एकता महासंघ अकोलाचा अध्यक्ष आहे आणि सर्व जमाती समूह अकोला जिल्ह्यातला आम्ही संघटित होऊन एकत्र काम करतो. धन्यवाद.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.